आजचा ब्लॉग तसा छोटासा आहे आणि जास्त काही ब्लॉगमध्ये घडामोडी नाही आहेत. फक्त नाशिकहून पुण्याला यायला निघालो आहोत, हीच मोठी घडामोड आहे माझ्या दृष्टीने. कारण ना बाळासाठी एकदम असं वाटतं केव्हा पुन्हा येईल आणि केव्हा नाही. तर व्हिडिओ ब्लॉग शेवटपर्यंत बघा, आवडला तर सबस्क्राईब नक्की करा. अगदी सकाळी उठून ना ही भांडी मी घासून ठेवली आणि पुसून ठेवली, कारण मला चांगली अशी कडक वाळवायची होती. पुसून वाळायला ठेवली फॅन लावून आणि सगळे ड्रममध्ये नंतर मी भरली, पण व्हिडिओ काही सगळे केले नाही. चला आता चाललोय परतीच्या वाटेवर. जास्तीत जास्त वेळ माझा ह्या किचनमध्ये जात असतो आणि आता जायचं आहे गुरुबाळाकडे. गुरुबाळाची आजी चालली गुरुबाळाकडे. चला आता इथून आता नाशिकहून आपलं प्रस्थान होत आहे. सगळं आवरत आवरत 12 वाजलेले आहेत. सगळंच काही मग शूटिंग नाही होऊ शकत ना, कारण कसं आहे, इतकं जर करत बसलं असतं तर आम्हाला संध्याकाळचे 5 वाजले असते. तर आता निघतोय जायला. मी नेहमीच म्हणते कर्मभूमी जन्मभूमी, सगळंच जन्मभूमी सोडून कर्मभूमी करायला नवऱ्याकडे यावं लागतं आणि नंतर इथूनच नंतर पुढे जो प्रवास सुरू होतो प्रवाहाबरोबर वाहत जायचं, एवढंच मी लक्षात ठेवलेलं आहे. तर आता बघा इथे मग आता नाशिकला आलो, जे काही कामं असतात महत्त्वाची, कुठे कोणाचं येणं जाणं, पाहुणे रावळे, काही कार्यक्रम असतात, तेवढे ॲडजस्ट करून लगेच आता पुण्याला निघालो. पण शेवटी कसं आहे ना, सगळंच आपल्या हातात नसतं, जसं जसं होईल तसं काही वेळेस काळावर सोडायचं. होतात पावलं जड, पण पावलं मात्र आपोआप उचलली जातात. चला पुण्याला जायचंय गुरुबाळाकडे. आजी आजोबा चालले पुण्याला आणि गुरुबाळाकडे.
पुण्याला चला
चला गणपती बाप्पा
मोरया, मंगलमूर्ती चला तर मग पुण्याला.
मोरया. सर्व सोडून निघायला जड जातं, पण लहान बाळाचा चेहरा आठवला की सगळं विसरायला होतं. हे पावलं ठेवताच अगदी मन प्रफुल्लित आणि आल्हाददायक होऊन जातं. मनाला अशी शांती, कुठेतरी स्थिर आणि एक असं वेगळ्या प्रकारचा आनंद, मधुर आणि संथ गतीने असलेला हे एकमेव असं माझ्या आवडीचं ठिकाण. आणि पुण्याहून येताना नेहमीच्या आमच्या फेवरेट हॉटेलमध्ये आता आलेलो आहोत, आकाश मिसळ हाऊस. आणि आता यांनी खूप छान असं रिन्युएट पण केलेलं आहे. पुढे छान पार्किंग पण आहे आणि तसंच जेवण किंवा तुम्हाला जर नाश्ता करायचा असेल तर खूप छान असा नाश्ता इथे मिळतो. प्रमोशन व्हिडिओ नसला तरी मला आवडतं म्हणून मी आवर्जून इथे हे शेअर करत असते नेहमी. मेनू कार्ड आल्यावर मी ना दुपारच्या वेळेस खायचं होतं, घरून थोडंसं खाऊन निघालो होतो, तर म्हटलं मला फक्त ग्रिल सँडविच घ्यायचं होतं. आणि खैरनार सरांनी मागवलं मात्र पनीर कट डोसा. त्यांना पालक पनीर कट डोसा खूप आवडला होता इथला. मिसळ हाऊस असल्यावर इथे मिसळ खूप छान मिळते, पण ना कधी कधी असंही ट्राय करायचं. खूप छान असं चवीच्या सगळ्याच म्हणजे अन्नपदार्थ इथे मिळतात. छान असा नाश्ता झाला आणि थोडंसं कसं हलकं फुलकं खाल्लं म्हणजे ना दुपारची वेळ होती आणि सकाळी व्यवस्थित खाल्लेलं नव्हतं, म्हणजे जेवण वगैरे नाही, फक्त घरून पण नाश्ताच केलेला होता आज. असंच थोडं थोडं खाल्लं. मग आता जर जास्त जेवलं असतं ना तर संध्याकाळचा जेवणाचा प्रॉब्लेम झाला असता. थोड्याफार प्रमाणात का होईना पाऊस आता पडतो आहे, त्यामुळे ना वातावरण अगदी मस्त झालेलं आहे. तर रस्त्याने जाताना आता डोंगरं पण अशी हिरवी झालेली आहेत आणि आजूबाजूची झाडं पण छान वाटत आहेत आणि ढग मात्र छान असे भरून आलेले आहेत. पण अशी इच्छा आहे खूप की रस्त्याने जाताना पाऊस मात्र यावा, पण पाऊस काही आला नाही आहे, पण ढग खूप आहेत, आभाळ वातावरण आहे. आणि आता पोचलो आहोत देवाच्या आळंदीला. आता परवा मात्र पालखी आहे आणि त्याआधीच इथून पालखी निघून गेलेली आहे, त्यामुळे ट्रॅफिक आम्हाला मिळाली नाही. आणि त्या अगदी अनुषंगानेच आम्ही निघालो की आपल्याला ट्रॅफिक नको लागायला, थोडंसं उशिरा निघालो, कारण अडकून गेलो असतो तर पुण्यात पण पुन्हा ट्रॅफिक मिळाली असती. तर आता पोहोचलो आहोत पुण्याला आणि इकडे आलो आहोत दीदीकडे सुरुवातीला, कारण निखिल आणि नैनिशा थोडेसे बाहेर गेलेले होते, त्यामुळे म्हटलं पहिले दीदीकडे जाऊन या.
काय आणलंय मुलीकडे? खाऊ.
आणि दीदी अगदी जवळच असते.
कोण आलं? बाबा.
कोण आलं?
शेंड्या किती भारी भारी.
कवाची वाट पाहते ती.
हो.
हो, कवाची. आता मी बाबाला घेऊन शिंदे डेअरीला जाईल आणि मी इकडे जाईल.
ओ गं बाई.
बापरे बापरे, विचारू नको. तेव्हा बाबांनीच का आणला.
काय ते तुला आवडतं ना?
काय आणलंय?
काय आणलं बाबा? बघ ना तू, तू बघ ना.
बघ ना, बघ ना बघ.
जिलेबी. ओहो.
वाव, जोरात बोल ना, वाव.
वाव. वाव. दादा कुठे गेला?
वाव.
दादा
आईंना दे.
शिंदे डेअरीची
आई.
ट्युशनला गेला.
जिलेबी आली ना.
हो का?
तेच पाहत होते ना.
बाबांना घेऊन जाणार होती ना दीदी शिंदे डेअरीला.
हो.
हा, आता घेऊन जाणार ती वाटच पाहते केव्हाच्या, म्हणून तर दादापाशी पळाली ती जोरात.
अगं बाई, कुठे न्यायचं होतं बाबांना? कुठे?
सांग.
हा, सांग बरं, कुठे न्यायचं होतं
आवडले तुला? आवडते ना तुला?
सांग, शिंदे डेअरीला जायचं होतं म्हणून.
बाबांना? ओ,
लाजली लाजली लपली.
लाजली लाजली. हे बघ, अजून आहे, अजून खाऊ आणला आहे बघ.
हे बघ, हे बघ, काय काय खाऊ हे बघ बाबांनी.
चल.
अगं बाई, हो का? कपडे राहून गेले ते का आमच्या गुरुचे?
कपडे कसे काढून आणले.
हे बघ, तुमचा शर्ट राहून गेलाय म्हणे, घेऊन जा म्हणे.
अरे माझे, thank you, thank you माझे बाबाजी. हॅलो आई, आई, आई.
ऐ, कोण आलं?
हॅलो.
थोड्या वेळाने निखिल पण आला, तो घ्यायला आला. आणि गुरुबाळ बघा आजोबाजवळ कसा जाऊन बस. नेमका आदू पण आला ट्युशन करून. म्हटलं मग चला चांगलं झालं, त्याला खूप आनंद होता आजोबांना बघून.
आधुनिक तुला जिलेबी आणली, जिलेबी आणली, जिलेबी.
तेच ना, आता दाखवते तुला. चला अक्का येतो, चला.
थांबा म्हणजे तुम्हाला स्वयंपाक करतो आम्ही.
अक्का आणि सागरना आग्रह करत होते आता जेवण करून जा म्हणे, पण ना जरा आंघोळ वगैरे करून थोडा आराम करून आणि मग जेवायचं होतं. माझ्या मोबाईलचा ना स्क्रीन खराब झाला आहे, तर ते सांगत होते खैरनार सर की फ्रीमध्ये मिळतं म्हणे वन प्लसला. म्हणे वन प्लस आलं.
कंपनी फ्री बदलून देते.
लाईट लागतं खाली.
हो देतात म्हणे बदलून, काय माहिती पडतो म्हणे.
बिल तुम्ही होते का सागर? तू होती का दीदी?
इथे आता आमच्या सोसायटीत आलेलो आहेत आणि सगळं सामान उतरवलं. निखिल पटपटवरती घेऊन गेला आणि गुरुबाळ मात्र ना आजोबांना अजिबात सोडत नव्हता आणि तो ना त्यांना आबा म्हणतो. शेवटी बघा कसं आहे ना, दुधापेक्षा साय जास्तच गोड लागते हो.
बघितलं का माझा आबा?
आबा कुठे? आबा आबा
चला.
चला. आणि मी आली का मला असं वाटतं गुरुबाळाला काय खाऊ घालावं काय नाही, आणि सारखं त्याच्याबरोबर खेळत राहते मी आणि गप्पा मारत राहते. तो पण आता बोबडं बोबडं बोलायला लागलेला आहे, म्हणजे थोडं कळत नाही पण छान वाटतं ऐकायला. जे काही बोलतो ते खूप मस्त सुरेख वाटतं कानाला. बोबडे बोलातून जसे सप्तसूर माझ्या कानामध्ये येत आहे असं वाटतं. आणि वेळ माझा कुठे जातो पुण्यात आता कळतच नाही मला. चा ब्लॉग कसा छोटासाच होता पण ना अगदी महत्त्वपूर्ण माझ्या दृष्टीने होता.
काय रे, येऊ का मग मी?
मी आता चालली गुरुबाळाकडे. जरी 8-15 दिवसातून इकडे तिकडे मी करत असते पण गुरुबाळासाठी जीव तुटतो आणि त्याचा हा ब्लॉग मी अगदी घाईघाईत शूट केलेला आहे, आपल्याबरोबर मी शेअर केला आहे. कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब.